नमस्कार मित्रांनो, मी सागर लाल बुंद्रे आणि संदीप जोडगे मिळून आज टू व्हीलर पंढरी वारी करत आहोत आणि आज सोलापूर नगर रोड असून
अरे
हरी माऊली पंढरपूर वारी टू व्हीलर.
आज वर चेहरा आला बरोबर. हा.
माऊलीचं नाव बटन. पंढरपूरच्या दिशेने जाताना हजारो वारकरी, लहान थोर, छोटे मोठे मुलं, त्यांचं काही वयोगट नाही आहे, पण बरेचसे लोक काही शिर्डीहून येतात, काही म्हणजे महाराष्ट्रभरातून शिर्डीच्या दे- सम- पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत असतात. भरपूर असे वारकरी पाहिले की त्यांना नीट चालता येत नाही आहे, पण ते त्या जिद्दीने पंढरपूरला दिशेने निघत असतात. खूप छान वाटलं असं पंढरपूर दर्शन टू व्हीलरवर जाताना आणि रस्त्यात जाताना हे जे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम असताना पोहे खाण्याचा आस्वाद घेतला आणि त्या ठिकाणून पुढे निघालो असता पोहे चव पण एक सुंदर हे प्रसादाचं वातावरण तयार झाल्यामुळं पोहे खूप छान झाले होते.
पोहे भारी राहिले. पोहे भारी गेले.
आणि तिथून हळूहळू पुढं निघून पंढरपुरात पोचल्यानंतर हे पंढरपुरामधला गाभारा आहे बाहेरचा.
मावशींना जाऊन द्यायचं.
दर्शन रांगा असताना चार दिवस आधी आलतो, वारीच्या चार दिवस आधी, तर खूप छान असं दर्शन आमचं तिथं झालेलं आहे. हे पंढरपुराचं बाहेरचं पंढरपूर सिटीमध्ये आस्वाद नावाचं हॉटेल होतं, खूप छान हॉटेल होतं. जेवण शंभर रुपयामध्ये मिळालं आणि पुढं तुळजापूर दर्शनास निघालो. तुळजापूर दर्शन घेत असताना तुळजापूरमध्ये पंढरपुरामध्ये जे
तुळजापूर दर्शन घेत असताना खूप असं मस्त असं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी कमी होते आणि मस्त आईचं दर्शन घेऊन पुढे निघालो आहे. आणि मागे येताना रात्री लोक आम्हाला बोलले की ह्या घाटामध्ये ह्या जे स्पॉट आहे इथे खूप चोऱ्यामाऱ्या होतात, म्हणून आम्ही रात्री तुळजापूरमध्ये मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी निघलो. सकाळी पहाटे पाहतो तर खूप अशी वाईट परिस्थिती, म्हणजे तिथं आजूबाजूला घरं नाही आहेत. जे लोकांनी आम्हाला सांगितलं ते बरोबर आहे. म्हणजे जो क्षेत्र आहे ते पारणे फाटा म्हणून आहे, इथं बऱ्याचशा लोकांनी आम्हाला असं सजेशन दिलं की रात्री तुम्ही जाऊ नका म्हणून. मग सकाळी आम्ही निघलो आणि त्यानंतर येता येता बाळ्याचा खंडोबा सोलापूरमध्ये केला आहे, तिथं पण मस्त असं दर्शन झालं आहे. हे बघा, जुनं बांधकाम आहे आणि सगळं सागवानामध्ये बांधकाम, म्हणजे सागवानाच्या लाकडांवरती बांधकाम तिथं केलेलं आहे.
घेतला ना
सागा सगळं लाकड त्याचं खांब उभा करून असं छत, मस्त असं छत केलेलं आहे.
देवाचा घेतला आणि हे सगळं कॅच केलं ना. श्री क्षेत्र बाळाचा खंडोबा.
आणि समोर खंडेराया.